मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आणि Mihir हे दोघेही आता स्पर्धेच्या ठिकाणी आलेले असतात. Arundhati ला जरा दडपण आल्यासारखं होतं तेव्हा ती Mihir ला तसं बोलूनसुद्धा दाखवते. मग आता Mihir म्हणतो, ताई तू काहीच काळजी करू नको, कारण सगळं काही ठीक होणार आहे आणि मी आहे ना तुझ्यासोबत, असं म्हणून ते आता तो बॅच लावतात आणि आतमध्ये जातात. आतमध्ये गेल्यानंतर सर्व स्पर्धक आता तेथे बसलेले असतात. मग आता आजीसुद्धा एक तेथे असते. त्यावेळी ती आजी विचारते, काय गं तुला थोडं दडपण आल्यासारखं झालंय का, घाबरल्यासारखं? मग आता Arundhati म्हणते, हो थोडं घाबरल्यासारखं झालंय, असं म्हणून ती आजीला विचारते, तुम्हालाही असं घाबरल्यासारखं झालंय का? त्यावेळी आजी म्हणते, हो गं, 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेला आपण कसं बसतो तसं दडपल्यासारखं झालंय. तुला एक सांगू का, खरं तर माझ्या नातवासाठी मी इथे आली आहे. म्हणजे मुलं आणि सुना कसं त्यांच्या त्यांच्या कामामध्ये बिझी असतात आणि मी घरी स्वयंपाक बनवते. मला चांगला स्वयंपाक बनवता येतो खरं, हे माझ्या नातवाने ओळखलं आणि मग माझ्यातील हेच टॅलेंट ओळखून त्याने वर्तमानपत्रामध्ये जी बातमी होती ना ती मला दाखवली. मग आता मी माझ्या नातवासाठी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. Arundhati म्हणते, चांगला प्रयत्न आहे हा तुमचा, तुम्हाला नक्कीच हे बक्षीस मिळेल, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आजी म्हणतात, तुझंही चांगलंच होईल. तेव्हा Mihir आता Arundhati कडे पाहतच राहतो आणि तिला हळूच म्हणतो, अहो ताई तुम्हाला काही कळतं का, कारण आपण इथे जिंकायला आलो आहोत ना, ते आपले प्रतिस्पर्धी आहेत, तुम्ही त्यांना का म्हणताय की तुम्ही जिंकाल म्हणून? मग आता Arundhati म्हणते, चांगल्या मनाने जर आपण दुसऱ्यांसाठी प्रार्थना केली तर आपलंही चांगलंच होतं अरे Mihir. आता Arundhati चा हा साधेपणा पाहून Mihir तिच्यावरच हसतो. तर इकडे Anirudha आणि संजना हे दोघेही कुकिंग कॉम्पिटिशनच्या तेथे आता आलेले असतात. मग आता Arundhati इथे कुठे दिसत नाही असं Anirudha म्हणतो. तेव्हा संजना म्हणते, ती आतमध्ये असेल तिकडे, असं म्हणून आपण त्यांच्यासमोर अजिबात जायचं नाही, असं अचानक त्यांना धक्का बसला पाहिजे असं समोर जायचं. तेव्हा आता आपण कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आहे म्हटल्यावर त्यांच्यासमोर तर जाणारच ना, असं Anirudha म्हणतो. संजना म्हणते, अरे असं अचानक त्यांच्यासमोर जाणं हा फील त्यांच्यासाठी वेगळाच असेल, त्यांच्या चेहऱ्यावर मला काळजी पाहायची, टेन्शन पाहायचं आहे आणि मी त्यांना ते देणारच. तेवढ्यातच इकडे Mihir म्हणतो, ताई मी पाणी पिऊन येतो हा. तेव्हा Arundhati म्हणते, पटकन या हा. मग आता Mihir लगेच बाहेर जातो. तर संजना नेमकी त्याला पाहते आणि त्याला पाहिल्यानंतर जबर धक्काच बसतो. तेव्हा ती Anirudha ला म्हणते की पटकन पाठ करून तू त्याच्याकडे उभा राहा. तेव्हा Anirudha म्हणतो, तुझं काय चाललंय, तुझा निभाव लागणार आहे का इथे? संजना म्हणते, तू काळजी करू नको, मी आहे ना, मी करते सगळं व्यवस्थित. नंतर Mihir आता इकडे तिकडे पाहतो आणि लगेच पाणी प्यायला जातो. तर आता संजना मोकळा श्वास घेते. तेव्हा Anirudha म्हणतो, तुझं ना आपलं काही पण असतं. संजना म्हणते, गप्प बस रे, मी सांगते तसं वाग फक्त आणि कर.
तर इकडे आता Arundhati एकटीच तेथे बसलेली असताना एक माणूस तेथे येतो आणि Arundhati केळकर व Mihir शर्मा यांचा पुढचा नंबर आहे असं सांगतो. मग आता Arundhati खूपच घाबरते, कारण ती पहिल्यांदाच या कॉम्पिटिशनमध्ये उतरलेली असते आणि Mihir नेमका पाणी प्यायला गेलेला असतो, त्यामुळे ती खूप गडबडते. म्हणते की थांबा ना एक मिनिट, अहो Mihir शर्मा जरा बाहेर गेले आहेत. तेव्हा तो ऑर्गनायझर असतो, तो म्हणतो की नाही, मी अजिबात इथे कुणालाच एक सेकंदसुद्धा वेळ देत नाही. तेवढ्यातच Mihir येतो. तर Arundhati आणि Mihir हे दोघेही आता लगेच आतमध्ये जायला निघतात. त्यावेळी Arundhati म्हणते आपल्याला जरा उशीरच झाला. Mihir म्हणतो नाही, थोडंफार होतं इकडे तिकडे. आता त्या दोघांनी ज्या ज्या आपापल्या डिशेस बनवलेल्या असतात ते आतमध्ये घेऊन जातात. तेथे ते ऑर्गनायझर बसलेले असतात. तेव्हा त्या ऑर्गनायझरला पाहून Arundhati जरा घाबरतेच. तेव्हा आता तुम्ही पूर्ण तयारी करून आला आहात का असं ऑर्गनायझर विचारतात. तेव्हा Arundhati म्हणते हो असं म्हणून ती स्वतःची डिश आता त्यांच्यासमोर ठेवते. मिहीरसुद्धा त्याने केलेली डिश समोर ठेवतो. काही वेळाने Arundhati मिहीरने केलेला पदार्थ ते टेस्ट करून पाहतात आणि खूपच छान असं म्हणतात. Arundhati ला ते विचारतात की ही नक्की कसली भाजी आहे. तेव्हा Arundhati म्हणते ही शहाळ्याची भाजी आहे. मग आता खरंच अप्रतिम चव आहे, परंतु जगभरातील वेगवेगळे पदार्थ तुम्हाला इथे करायला लागतील आणि सासूबाईंनी शिकवलेली ही शहाळ्याची भाजी तुम्ही इथे करू शकत नाही. नंतर Arundhati म्हणते आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आता जे ऑर्गनायझर सर असतात ते Arundhati मिहीरच्या जोडीचं खूप कौतुक करतात आणि तुमची जोडी म्हणजे एकमेकांना पूरक आहे, तुम्ही छानच काहीतरी कराल असं म्हणतात. मग आता त्या मॅडम म्हणतात की आपण खाण्याचा विषय जरा बाजूला ठेवूयात का असं म्हणून ती आदितीला सांगते की या डिशेस अगोदर इथून घेऊन जा. मग आता त्या डिशेस आदिती लगेच तिथून घेऊन जाते. Arundhati Mihir आता त्यांच्यासमोर बसतात. त्यावेळी आता मॅडम विचारतात, Arundhati मॅडम तुम्ही अगोदर सांगा, तुम्ही या स्पर्धेमध्ये का भाग घेतलाय आणि कशासाठी? Arundhati ला आता सगळं काही आठवत असतं. संजना आणि Anirudha हे समृद्धी बंगला स्वतःच्या घशात घालण्याचा प्रयत्न करतायत. बक्षिसाची रक्कम मोठी आहे खरं तर, म्हणून मी या स्पर्धेमध्ये भाग घेतेय. त्यावेळी आता सारखेच ते विचारू लागतात, Arundhati मॅडम अहो सांगा ना. पण Arundhati चं आता लक्षच नसतं. तेव्हा मिहीरला वाटतं Arundhati खूपच घाबरलेली आहे, म्हणून तो तिला पाणी देऊ का असं विचारतो. आता Arundhati पटकन उभी राहते आणि म्हणते मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या घरासाठी या स्पर्धेमध्ये भाग घेतीये. माझे आई आप्पा म्हणजे माझे सासू सासरे. खरं तर त्यांना त्यांचं घर समृद्धी बंगला हा विकायचा नाही आहे, परंतु काही जणांना असं वाटतं की ते घर विकून त्या जागी मोठे मोठे टॉवर बांधावेत, म्हणजे कसं पैसासुद्धा येईल. परंतु त्यांना असं वाटतं की नाही, हे घर म्हणजे चार पिढ्या एकत्र राहिलेलं घर आहे, त्यांचं हे स्वप्न आहे, त्यांच्या डोळ्यात देखत हे घर अजिबात कुणी पाडायला नको, म्हणूनच त्यासाठी मला खूप पैशांची गरज आहे आणि त्यासाठी मला हे घर वाचवायचं आहे, यातून थोडा आधार मला मिळाला तर खूप बरं होईल. अहो आमची समृद्धी म्हणजे एवढे उन्हाळे पावसाळे त्याने झेलले आहेत, तरीही अगदी ताठपणे उभा आहे. त्यावेळी आता Arundhati ज्या प्रकारे तळमळीने सांगत असते तेव्हा ते पाहून सरांना जरा वाईटच वाटतं. परंतु ज्या मॅडम असतात त्या हसतात आणि म्हणतात की मला वाटलंच होतं फक्त पैशांसाठीच तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, परंतु कुकिंग तुमचं पॅशन नाहीच आहे. मी जिंकाल याची तुम्हाला काय खात्री आहे? त्यावेळी Arundhati म्हणते, मी माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न करणार आहे जिंकण्याचा. अहो, मला माझे बाबा नेहमी म्हणायचे प्रयत्नांती परमेश्वर. आम्ही प्रयत्न केल्यानंतर काय माहीत आम्ही ही स्पर्धा जिंकूसुद्धा, असं म्हणून आता Arundhati खूप पॉझिटिव्ह बोलत असते. त्यावेळी जज लगेच तिच्यावर इम्प्रेस होतात आणि म्हणतात, खरंच मला तुमची पॉझिटिव्हिटी खूप आवडली, असा पॉझिटिव्हनेस पाहिजे माणसाच्या मनात. त्यावेळी आता जज मॅडम असतात ते आता Arundhati ला म्हणतात, तुमचा पॉझिटिव्हनेस चांगला आहेच, परंतु इथे खूप लांबून लांबून स्पर्धक येतात, कॉम्पिटिटर येतात, मग तुमचा कुकिंगचा एक्सपिरियन्स काय आहे, तुम्ही कुठे जॉब केला आहे का शेफ म्हणून, त्याचबरोबर कोणत्या 5 स्टार रेस्टॉरंटमध्ये तुम्ही कामाला होतात का? तेव्हा Arundhati जरा गडबडते. कोणालाही ती न घाबरता सांगते की कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये कधीही काम केलेलं नाही, परंतु आपल्या इथे मुलींना स्वयंपाकाचं बाळकडू हे लहानपणीच दिलं जातं आणि मलाही लहानपणापासून माझ्या आईने स्वयंपाक करायला शिकवला, म्हणून मला अगदी छान स्वयंपाक बनवता येतो. काही दिवसानंतर माझं लवकरच जरा लग्न झालं. मग माझ्या सासूबाई मला नेहमी वेगवेगळे पदार्थ बनवायला सांगायच्या, कारण त्यांना बाहेरचं खाणं अजिबात आवडत नव्हतं. मग मुलं झाल्यानंतर प्रत्येकाच्या आवडीचे पदार्थ मी बनवायला लागले. अगदी सासूबाईंच्या हाताखालीच मी तयार झाले. तेव्हा आता जज मॅडम असतात त्या Arundhati ला म्हणतात की तुमचं घरचं ऐकण्यामध्ये आम्हाला अजिबात इंटरेस्ट नाही आहे, तुम्ही कोणते पदार्थ बनवू शकता ते आम्हाला अगोदर सांगा. मग आता Arundhati म्हणते की मला भारतीय सर्व पदार्थ बनवता येतात, इथे घरात अजिबात नॉनव्हेज खाल्लं जात नाही. त्यानंतर आता ते सर म्हणतात, Arundhati मॅडम तुम्ही खूप छान प्रकारे सांगता, परंतु एखादा पदार्थ बनवायचा कसा, रुचकर बनवायचा कसा आणि त्याच्यामध्ये स्वयंपाकघरातीलच काही गोष्टी घालून अगदी वेगळ्या पद्धतीने कसा बनवायचा हे मला सांगाल का? मग आता Arundhati म्हणते, हो सर मी सांगते ना. अहो काय असतं ना, आपली आजी आपली आई आपल्याला काहीतरी सांगत असते त्यांच्या रेसिपीज, परंतु आपण त्यांच्याकडे नेहमी दुर्लक्ष करतो, कारण त्यांना काय कळतं, आपण असं सहज म्हणून जातो. पण माझी आजी होती ना, ती मला नेहमी सांगायची की पोहे घालताना त्यामध्ये आलं घालावं, कारण पोहे पचायला जड असले ना, आलं घातलं ना ते सहज पचतात आणि पोह्यांची चव देखील चांगली राहते. मग आता सर म्हणतात की हो बरोबर आहे तुमचं, मी आता नेक्स्ट टाईम घरी पोहे बनवताना नक्कीच त्यामध्ये आलं घालेन. त्यावेळी Arundhati म्हणते, हो सर नक्की घाला, आपल्या स्वयंपाकघरामध्ये अशा काही गोष्टी असतात ना, त्या एवढ्या आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात, पण आपल्याला ते माहीतच नसतं. आता Arundhati म्हणते की मला भारतीय पाककलेचा खूप अभिमान आहे. आपल्या इथे आता काय झाले, आपण जेवणाकडे अगोदर लक्ष द्यायचो, परंतु मुलांचं तसं नाही. मुलं फक्त पोट भरण्यासाठीच जेवतात, त्यांना भारतीय पाककलेचं एवढं काहीही आता घेणं देणं नाही आहे. परंतु आपण जर या गोष्टी मुलांमध्ये रुचवल्या, त्यांना सांगितल्या तर त्यांनाही या गोष्टींमध्ये इंटरेस्ट वाटेल. त्यावेळी आता Arundhati तिचं म्हणणं थांबवते. मग आता जज हे Mihir ला विचारतात, तुम्हाला का पार्टिसिपेट करायचं आहे या कॉम्पिटिशनमध्ये? मग आता Mihir म्हणतो, खरं तर माझ्या आईची आणि माझी इच्छा होती 2 वर्षांपूर्वी, परंतु अचानक कोरोनामध्ये माझे आईबाबा गेले, ती इच्छा अपूर्ण राहिली. मग आता ही आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आहे आणि जर आम्ही जिंकलो, जी प्राईज मला काही मिळेल त्यातून मला माझं रेस्टॉरंट एक्सपांड करायचं आहे. मग आता ठीक आहे असं म्हणून जज त्या दोघांनाही बाहेर बसायला सांगतात. तर आता जे सर असतात ते मॅडमला म्हणतात, दोघांच्याही डिशेस अगदी अप्रतिम होत्या, खरं तर त्यांना रिजेक्ट करण्यासारखं एकही कारण नाही आपल्याकडे. मग आता मला तर त्या Arundhati मध्ये जरा घोळच दिसतोय असं ती ऑर्गनायझर म्हणत असते, परंतु आता ते सर ऐकत नाहीत. ते म्हणतात की आपण नंतर या गोष्टीवर विचार करूया. जी ऑर्गनायझर असते ती आता संजनाला मिळालेली असते, म्हणूनच ती Arundhati ची डिश चांगली झालेली असताना तिला नावं ठेवत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati Mihir ला म्हणते, आपण ही कॉम्पिटिशन नक्की जिंकणार, पुढच्या राऊंडला नक्कीच जाणार. मग आता Mihir म्हणतो, असंच पॉझिटिव्ह बोलत राहायचं. नंतर तेथे आता संजना आणि Anirudha येतात, तेव्हा वेळेतच तुम्ही दोघेही नाव मागे घ्या असं ते दोघेही आता Mihir Arundhati ला म्हणतात. Arundhati म्हणते, नाव मागे घेणार नाही असं म्हणून ती आता चांगलीच Anirudha ला धडा शिकवते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.